Ambernath नगर परिषदेत वारसा हक्कानं नोकरीच्या प्रतीक्षेत असलेल्या 52 सफाई कर्मचाऱ्यांना दीर्घ प्रतीक्षेनंतर अखेर सेवेत रुजू करण्यात आलं. न्यायालयातील दीर्घकालीन लढ्यानंतर लाड समितीच्या शिफारसीनुसार कामगारांना सफाई कर्मचारी पदाचं नियुक्तीपत्र देण्यात आलं. बुधवारी अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या उपस्थितीत मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या हस्ते कर्मचाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. सध्या वारसा हक्काच्या निकषांची पूर्तता करणाऱ्या 52 कर्मचाऱ्यांना सेवेत रुजू करून घेण्यात आलंय. अंबरनाथ पालिकेत काम करणाऱ्या सफाई कामगारांच्या वारसांना वारसा हक्काने कामावर घेण्याचे प्रकरण मागील अनेक वर्षांपासून न्यायप्रविष्ट होतं. अखेर न्यायालयाच्या आदेशानुसार 136 पैकी 52 कामगारांना बुधवारी नियुक्तीपत्र देण्यात आलं. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर हक्काची नोकरी मिळाल्यानं वारसांच्या चेहऱ्यावर समाधानाची झलक दिसून आली. या कामगारांप्रमाणेच इतर कामगारांनी वारसा हक्काचे आवश्यक निकष आणि कागदपत्रांची पूर्तता केल्यावर त्यांनाही नियुक्तीपत्र देण्यात येईल, अशी माहिती मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांनी दिली.
लाडपागे समितीच्या शिफारशीनुसार ज्या सफाई कामगारांच्या वारसांना लाभ मिळतो, तर तसे अनेक प्रकरणं बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होते. त्याच्यामध्ये काही न्यायालयीन प्रकरणं असल्यामुळे सदर ह्याच्याबाबत कुठलाही निर्णय होत नव्हता. मागील काही दिवसांपूर्वीच न्यायालयानं त्याबाबत स्पष्ट आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे शासनाकडूनही आदेश निर्गमित झालेले होते. त्यानुसार नगर परिषद अंबरनाथकडील जे काही प्रलंबित प्रकरणं होते त्या सर्व प्रकरणांची छाननी करण्यात आली व जे काही लाभार्थी आहेत पात्र त्यांना त्यांच्या कागदपत्रांच्या पूर्ततेबाबत वेळोवेळी कळविण्यात आलेला आहे. त्यापैकी पूर्तता केलेल्या आहे आज एकूण 52 जणांना नियुक्ती आदेश दिलेले आहेत. तसेच उर्वरित लोकांनाही त्रुटीबाबत पूर्तता करण्यासाठी येत्या सोमवारी आपण या ठिकाणी कॅम्प आयोजित केलेला आहे.